Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. पत्ता विचारण्याच्या बहाण्याने मोपेडवरून आलेल्या तीन अनोळखी चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवून रोख रक्कम व मोबाईल असा 17,300 रुपये किमतीचा ऐवज बळजबरीने चोरून नेला. ही घटना नगरजवळील कायनेटिक कंपनीसमोर घडली. या बातमीची माहिती अशी की अक्षय मारुती नाडे, मूळ राहणार आझादनगर, बुरुडगाव, हल्ली राहणार विद्यानगर, नगर दौंड रोड, अहमदनगर, हा त्याचा मित्र राहुल कुराडे असे मोटरसायकलवरून नगर येथून घराकडे जात असताना कायनेटिक कंपनीसमोर रोडच्या बाजूला मोकळ्या जागेत लघवी करण्यासाठी थांबले असता एका मोपेड गाडीवरून तीन अनोळखी इसम अंदाजे 25 ते 30 वर्ष व अक्षय नाडे यास म्हणाले की हा कोणता एरिया आहे? तेव्हा त्यांना त्याने केडगाव एरिया आहे असे सांगितले. तेव्हा त्या तीन अनोळखी इसमांनी काही एक कारण नसताना शिवीगाळ दमदाटी केली. तेव्हा त्यांना विनाकारण शिवीगाळ का करता असे म्हणले असता त्यातील एका इसमाने नाडे याच्या गळ्याला चाकू लावला व दुसऱ्या इसमाने त्याच्या पॅन्टच्या खिशातील 2300 रुपये रोख रक्कम व 15,000 रुपये किमतीचा मोबाईल असा 17,300 रुपयांचा ऐवज बळजबरीने काढून घेतला. त्यावेळी राहुल कुराडे हा मध्ये आले असता राहुल यास त्यातील दोघांनी दगडाने मारहाण करून जखमी केले. राहुल यास मारहाण करत असताना नाडे मध्ये गेला असता त्यातील एका इसमाने नाडेच्या डोक्यात दगडाने मारहाण करून त्याला जखमी केले. यावेळी दोघांनी मोठमोठ्याने आरडाओरड केली असता अंधाराचा फायदा घेऊन ते तीन अनोळखी इसम त्यांच्या मोपेड गाडीवरून कायनेटिक चौकाच्या दिशेने पळून गेले. या प्रकरणी कोतवाली पोलिसांनी अक्षय नाडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तीन अनोळखी इसमाविरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम 394 अन्वये जबरी चोरीच्या गुन्ह्याची नोंद केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.